नमस्कार, मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या शेतामध्ये आलोत, आपल्या शेतामध्ये आपल्या सोयाबीनमध्ये आलोत आणि सध्या खूप पावसाची आवश्यकता आहे. सध्या आणखीन 4-8 दिवस हे सोयाबीन तग धरू शकते, कारण शेतकरी मित्र, पाऊस हा सध्या बंगाल अरबी समुद्रामध्ये आता सध्या दोन चक्राकार दाब तयार झालेले आहेत, चक्रीवादळ तयार झालेले आहे बंगालच्या अरबी समुद्रामध्ये. त्यामुळं त्याचा प्रभाव हा विदर्भ साईडला जास्त प्रमाणात राहणार आहे. विदर्भ साईडला मुसळधार पाऊस हा 30, 1, 2 जुलैला होणार आहे आणि विदर्भ साईडला चंद्रपूर, भंडारा तसेच नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 1 आणि 2 जुलैला. आणि तसेच हा पाऊस मुंबई, कोकण या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. जोरदार ते सर्वसाधारण पाऊस शक्यता आहे मुंबई, कोकण या भागामध्ये. परंतु विदर्भ साईडला पाहिला असता शेतकरी मित्र, खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे आणि त्याचा प्रभाव हा मराठवाड्यात देखील काही ठिकाणी चांगला पैकी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पाहिला असता शेतकरी मित्र, 1 आणि 2 तारखेला मराठवाड्यातील पाहिला असता संभाजीनगर, बीड, जालना तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे 1-2 तारखेला आणि तिथून पुढं पाऊस हा परत कमी राहणार आहे. परंतु विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे चांगल्यापैकी जास्त राहणार आहे आणि मराठवाड्यात पावसाची जास्त करून प्रतीक्षा, पावसाची प्रतीक्षा वाट पाहण्याची आवश्यक पाऊस मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पावसाची वाट पाहावं लागणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील देखील काही जिल्हे आहेत, त्या ठिकाणी देखील 5-3 तारखेनंतर 3 ते 12 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. परंतु सध्या तरी 1 आणि 2 तारखेला मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस कमीच राहणार आहे. साधारण नॉर्मल पावसाचे सरी येणार आहेत. सध्या तरी शेतकरी मित्र, पाऊस हा एकदम जोरदार असा पावसाचे संकेत नाहीत, परंतु हा पाऊस पुढील 10 दिवसात म्हणजे 10 तारखेच्या नंतर परत एक बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झालेला आहे आणि खूप जोरदार 10 तारखेपासूनच आणि त्याचा प्रभाव सध्या तरी 13 तारखेला दाखवत आहे. 13 तारखेपासून महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत. परंतु तत्पूर्वी सध्या दोन जे चक्रीवादळ तयार झाले आहेत आणि त्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात येत्या 1 आणि 2 जुलैला चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विदर्भामधील जिल्ह्यांमध्ये खूप मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, पाऊस हा 13 तारखेपासून चांगला पडण्याची शक्यता आहे. असेच रोजचे रोज अपडेट आपल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.